मास्टर स्ट्रोक मारला ना, मास्टर स्ट्रोक मारला, मास्टर स्ट्रोक. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या इकडं मास्टर स्ट्रोक मारायचा अधिकार कोणाचा आहे ते. असा मारला ना मास्टर स्ट्रोक की ही दिवाळीला मज्जा येईल. ह्या दिवाळीला 60 लाख एजंट आहेत, इन्शुरन्स एजंट. आणि त्यापैकी ज्यांना हा मास्टर स्ट्रोक, हा खरा मास्टर स्ट्रोक वाटतो ना, त्यांनी घ्या आता मास्टर स्ट्रोक. 18%, किती? 18% GST तुमच्या कमिशनवरती लावला, म्हणजे तुमच्या सरळ सरळ उत्पन्नावरती लावला. इतर जे सर्व व्यवसायातील कर्मचारी असतात ना, त्यांना दिवाळीचं बक्षीस मिळतं, बोनस मिळतो. तुम्हाला काय दिलंय माहिती आहे का? <laughs> तुमचं 18% पैसे GSTमध्ये कापून घेणार. आता करा बरं मज्जा. आणि मास्टर स्ट्रोक म्हणायचं विसरू नका. आणि मास्टर स्ट्रोक, मास्टर स्ट्रोक हे भजन अजिबात बंद पडलं नाही पाहिजे. आणि बघा आता ह्या पुढं अजून सांगतो काही गोष्टी, थोडे पेशन्स असतील तर घ्या ऐकून. <laughs> तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इन्शुरन्स कंपन्या त्यांच्या जे बोकांडी खर्च टाकला आहे सरकारने GST माफीच्या नावाखाली, त्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसे वसूल करणार. त्या वसूल करण्यापैकी पहिली पायरी सुरू झाली. पहिली पायरी बऱ्याच कंपन्यांनी जाहीर पण केली आहे 1 ऑक्टोबरपासून, की ते आता इन्शुरन्स एजंटच्या कमिशनवरती 18% GST लावणार. <laughs> म्हणजे सरकारला त्यांचे 18% मिळतात कुठल्या ना कुठल्या मार्गाने. म्हणजे सरकारला आता याचं इनपुट घेणार कोण? कंपनी. हे जे GST आमचा एजंटचा जो कापला जाणार त्याचं इनपुट टॅक्स क्रेडिट घेणार कंपनी, सरकारला त्यांचे पैसे मिळत राहणार GSTचे. मुळात काय माहिती आहे का की GST ज्यावेळेला रद्द केला सरकारने, तो रद्द केला म्हणजे या क्षेत्रातून कुठल्याही मार्गाने येणारा GST हा रद्द करायला पाहिजे होता, म्हणजे तो शेवटपर्यंत पोहोचला असं म्हणता आलं असतं. 60 लाख एजंट आहेत देशामध्ये. ह्या 60 लाख एजंटांना मोदी सरकारने हे दिवाळीचं गिफ्ट दिलं आहे. फक्त कसं आहे की ते डायरेक्ट त्यांनी नाही दिलं, त्यांनी परिस्थिती अशी आणून ठेवली की कंपन्यांकडं पण पर्याय नाही राहिला. मग कंपन्यांनी आता सुरुवात केली आहे. सुरुवातीला त्यांनी एजंटच्या खिशात हात घातला आहे. आता हळूहळू तुम्ही पाहाल तुमच्या पण खिशात कसा हात घालतात. आणि वेळोवेळी मी तुम्हाला याची जाणीव करून देईल की बघा, तुमच्या खिशात हात घातला म्हणजे 18% GST माफी हा जो प्रकार केला ना, तर या प्रकारामध्ये जर सरकार GST माफ करणार असेल ना, तर सरकारने त्या 18%चं नुकसान म्हणजे 18% जे उत्पन्न आहे ते सोडायला पाहिजे होतं. ते सरकार सोडत नाही आहे, फक्त त्याचा मार्ग बदलला, ते वसूल करण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग बदलला. बाकी जी भक्तमंडळी आहे त्यांनी ही दिवाळी एन्जॉय करावी. 18% GSTचं नुकसान सोसून, आणि येऊ द्या जरा वेळ येऊ द्या, म्हणजे परिस्थिती येऊ द्या, म्हणजे कळेल तुम्हाला सुद्धा की काय आहे. <laughs>